काल महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि लोढाजी दुसरे मंत्री यांनी लोकमान्य टिळक उद्यान, गिरगाव चौपाटी, मुंबई येथे लाईट अँड साऊंड शो ठेवला होता. नुसती चमकोगिरी. यांना लाईट अँड साऊंड शो चालवता येत नाही, हे महाराष्ट्र काय चालवणार? यांच्या नाकाखालून महाराष्ट्रातले उद्योग जात आहेत. 100पैकी 88 लोक नोकरी शोधतायत. महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या काढत नाहीत, पेपर फुटतात, तलाट्याचे पेपर फुटतात, विद्यापीठांचे पेपर फुटतात, ऑनलाईन पेपर चेक होतो, नुसता हाहाकार माजलाय महाराष्ट्रात, शेतकऱ्याकडे बघायला कोण नाही. तर या लाईट अँड साऊंड शो चालवू न शकण्याच्या जी अक्षमता यांची, ती स्पष्ट झालेली आहे. यांच्या हातात महाराष्ट्र सुरक्षित नाही.
35 वर्षांची विश्वसनीय परंपरा मे अभय कृषी उद्योग, आराध्या ट्रेडर्स, कराड. आमच्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी साहित्य मिळतील. कीटकनाशके, बी बियाणे, खतांसह power weeder, mini weeder, cycle कोळपे, HTP pump, battery spray pump, हातपंप, brush cutter, chainsaw, house pipe, petrol pump, generator यासह सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट देखील उपलब्ध आहेत. पडगिलवार कॉर्पोरेशन, लक इपेक्स लब्धी तसेच रिको इटली या प्रसिद्ध कंपन्यांचे अधिकृत विक्रेते. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड. फोन नंबर 8600077123. आमचा दुसरा फोन नंबर 9527629625.